सह्याद्री अतिथीगृहात ओबीसी नेत्यांची बैठक, आणखी 10 मागण्या मंजूर. ओबीसी आरक्षणाला 1 टक्काही धक्का बसणार नाही, मंत्री अतुल सावे यांचा पुनरुच्चार. वाळकेश्वर, मुंबई, 9 सप्टेंबर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार आज सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत ओबीसी समाजाच्या आणखी 10 मागण्यांना मंजुरी देण्यात आली. मंत्री अतुल सावे यांनी ही घोषणा केली. बैठकीदरम्यान हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसी आरक्षण धोक्यात येणार नाही, 1 टक्काही धक्का बसणार नाही असा पुनरुच्चार मंत्री अतुल सावे व आमदार परिणय फुके यांनी केला. बैठकीत ओबीसी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती, वसतिगृहांची सोय, महामंडळ वित्तपुरवठा, जात प्रमाणपत्र व मराठा आरक्षण या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी शासनाच्या सकारात्मक प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केले. या बैठकीस राज्य शासनाच्या 20 विभागांचे सचिव, राज्यभरातील ओबीसी नेते, सामाजिक कार्यकर्ते व आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंतरवली सराटी येथे आमरण उपोषण करणारे राष्ट्रीय ओबीसी महासंघ मराठवाडा उपाध्यक्ष बाळासाहेब दखणे, प्राध्यापक विठ्ठल तळेकर, बाबासाहेब बटुळे, श्री हरी निर्मळ यांना विशेष आमंत्रण देण्यात आले होते आणि ते बैठकीत सहभागी झाले. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.